हिंदी भाषा सेलचे अध्यक्ष आमचे मनीष दुबे यांनी आजपासून सुरू केलेलं आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी त्यांनी केलेली आहे.
सर, मुंबईमध्ये हा क्लास कुठे होणार आहे किंवा राज्यामध्ये राज्याच्या इतर ठिकाणी कुठे विशेष असा क्लास घेतला जाणार आहे का?
मुंबईतच ते सुरुवात करणार आहेत आणि ते मुंबईत लवकरच सुरू करणार आहेत. विशेषतः बोरिवली आणि दहिसर भागात त्याची सुरुवात करून हा एक प्रयोग आहे, हा याची सुरुवात करणार आहेत ते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिलेला आहे. नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होतील असं न्यायालयाने स्पष्ट केलं.
एक म्हणजे ओबीसी आरक्षणाचा मी स्वागत करतो की ओबीसी अनेक वर्षापासून ह्या लढ्यामध्ये आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होण्याचं एक प्रमुख कारण ओबीसींना त्यांचा हक्क डावलला जातोय अशी भावना तयार झालेली. आज त्या दृष्टीनं निकाल दिलेला आहे. ओबीसींचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात आता आरक्षण व्हावं अशी त्यांची मागणी आहे, जी रास्त आहे आणि त्यासाठी मला खात्री आहे की काय जो निकाल लागलाय त्यातही ओबीसींना त्यांचं अधिकाराचं प्रोटेक्शन होईल.
सर, पण सातत्यानं राज्यामध्ये मराठा आरक्षण असेल, ओबीसीच्या हक्कांच्या संदर्भात वेगवेगळी आंदोलनं वगैरे होत असतात, परंतु हे सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं महायुतीचे, त्यांच्या घटक पक्षात पक्षातल्या लोकांनी सांगितलेलं होतं की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, जेणेकरून ट्रान्सपरन्सी जनते महाराष्ट्रासमोर येईल की कोण किती टक्क्याचा वर्गा त्यांची जात धर्म आहे. तर त्या सगळ्या संदर्भातली अजूनपर्यंत सत्य जी सत्यता आहे ती समोर आलेली नाही.
जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय या देशामध्ये आता झालेला आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो कालावधी लागेल त्यानंतर ते एक्झॅक्ट आकडे आपल्याला समोर येतील. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घ्यायलाच पाहिजेत, किती वेळ त्यांना थांबणार. त्यामुळे आतापर्यंत जे यापूर्वीचे फॉर्म्युले होते आरक्षणाचे त्याप्रमाणे सध्या आरक्षण होऊन स्थानिक स्वराज्य संस्था व्हाव्यात, निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा आहे.
तीन वर्षांपासून निवडणुका जवळपास रखडलेल्या आहेत. आता वाटतं की राज्य सरकार या निवडणुका घेतील तातडीने?
मला वाटतं की तो मार्ग आता मोकळा झाला आहे आणि त्याची आवश्यक असणारी फॉर्मॅलिटी प्रोसिजर्स पूर्ण केल्यानंतर या वर्षाच्या शेवटी पुढच्या वर्षाच्या आरंभाला निवडणुका होतील असं मला वाटतंय.
सर, मालेगाव बॉम्ब बॉम्बब्लास्ट हल्ल्यामधला जो एन I A कोर्टाचा निकाल आहे तो मात्र सगळ्या चर्चेचा विषय होताना पाहायला मिळतोय. त्याच्यामध्ये सगळ्यांना पुराव्या पुराव्याअभावी सोडण्यात आलेला आहे. दुसरीकडे दोन हजार सहाचा बॉम्ब जो काही साखळी बॉम्बब्लास्ट हल्ला होता तिथे देखील चुकीचा चुकीचे पुरावे कोर्टात सादर केले, त्यामुळे त्या पुराव्यांचा आणि आरोपीचा कोई कोणताही लिंक लागत नाही म्हणून त्यांना देखील निर्दोष सोडलं गेलं. एकीकडे दोन हजार सहाची जी साखळी बॉम्बब्लास्ट होती त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात सरकार जात आहे, तर मालेगावच्या संदर्भात त्यांची सावध भूमिका पाहायला मिळते पिटिशनच्या संदर्भात. काय सांगाल सरकारच्या एकंदरीत भूमिकेवर?
असं आहे की प्रत्येक न्यायालयाच्या निर्णयाचा वेगवेगळा वापर करण्याची पद्धत अलीकडं सुरू झालेली आहे. मेरिटचा वापर न करता त्याचा पॉलिटिक्स पॉलिटिकल ॲडव्हान्टेज काय घ्यायचा याच्यावर जास्त विचार होतो असं अलीकडे निदर्शनाला आलंय. मला आठवतं की मालेगावच्या बॉम्बब्लास्टवर चौकशी करणारे श्री करकरे यांच्याशी मी त्यावेळी मुंबईचा पालकमंत्री होतो, त्यावेळी त्यांच्याशी माझी थोडीशी बऱ्यापैकी चर्चा झालेली आणि ते एवढे कॉन्फिडंट होते त्या सगळ्या गोष्टींबद्दल की त्यांचं हे फार ठाम मत होतं की हे चुकीच्या पद्धतीने हे झालेलं आहे. आणि ते त्यांनी जे छडा लावलेला तपास प्रकरण तपासलेलं त्याविषयी करकरे फारच कॉन्फिडंट होते. आता इतके वर्ष सोळा वर्ष एखाद्या गोष्टीचा निकाल लागतो आणि सोळा वर्षानंतर सगळ्यांना सोडलं जातं. आता कोर्टाच्या न्यायाधीशांनी दिलेल्या निर्णयाचा अवमान आम्ही करणार नाही, पण इतके वर्ष मग खटला का चालला? इतके वर्ष एव्हिडन्स देणाऱ्या लोकांनी एव्हिडन्स दिले असतील आणि मग त्यानंतर हा निकाल लागला, हे थोडंसं धक्कादायक आहे. पण न्यायालयाचा अवमान करण्याची आमची इच्छा नाही. पण सरकारने याचा पुढं जायचं का वरिष्ठ न्यायालयाला, याचा विचार करणं आवश्यक आहे.
सर, पुण्यामध्ये काल काही मुलींना जातीवाचक संपूर्ण शिवीगाळ झालेली होती. त्या सगळ्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, नेते मंडळी असतील, सोबतच रोहित पवार तुमच्या पक्षाचे आमदार, ते देखील संपूर्ण रात्रभर पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, तरी देखील पोलिसांकडनं अद्याप एकही एफ I R नोंदवण्यात आलेला नाही. उलट पोलिसांकडनं लेखी पत्र देण्यात आलंय त्या तिन्ही मुलींना की ही सगळी जी घटना आहे ती बंद खोलीमध्ये घडली आहे, त्यामुळे याला पुरावा नाहीये असं म्हणतात.
याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं एक ललित ललित ललिता कुमारी नावाचं एक जजमेंट आहे आणि खास करून स्त्रियांना एक स्पेशल प्रोटेक्शन आहे की स्त्री जे म्हणील ते वास्तव म्हणून एफ I R नोंदवावा.
आणि जेव्हा जेव्हा विरोधी पक्षावरती एखादा आरोप करून जेव्हा एफ आय आर नोंदवला जातो, जेव्हा हा प्रश्न विचारला जातो, साहेब हा खोटा एफ आय आर आहे, तेव्हा साहेब काय म्हणतात, काय करणार हो साहेब, ललिता कुमारीचं जजमेंट लागतं ना, ललिता कुमारीच्या जजमेंटमध्ये दिलंय स्त्री आली एफ आय आर नोंदवा. आमचा प्रश्न आहे, तर ललिता कुमारीचं जजमेंट आम्हाला लागू होतं, तर त्या पोरी तर त्या पोरी होत्या, त्यांनी एफ आय आर नोंदवलाय, तो एफ आय आर नोंदवून घ्या, त्याच्यात तथ्य असेल तर चौकशी अंती तुम्ही सत्य बाहेर करा, पण चौ तुमची त्यांचा एफ आय आर नोंदवणार नाही. This is wrong, this is against the judgment given by Supreme Court.
Sir, गेल्या अनेक काळापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. आज स्वतः पदाधिकारी मेळाव्यात राज ठाकरे म्हणालेले आहेत की वीस वर्षानंतर आम्ही एकत्र येतोय. काय वाटतं की आता एकत्र येतील का दोघे?
भाऊ ते म्हणतात की राज ठाकरे म्हणतात की वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतो, तर कार्यकर्त्यांनी पण हेवे दावे सोडावे म्हणून.
तुमचं काय म्हणणं आहे त्यात?
तुम्ही कशा प्रकारे बघता आणि
आम्ही याच्याकडे सकारात्मकच बघतोय आणि दोन मोठ्या नेत्यांनी एकत्रित आलं तर मला वाटतं आवाज अधिक बुलंद होईल आणि त्यासाठी हे एकत्रित येत असतील तर त्याचं स्वागत महाराष्ट्रातले लोक करतील.
शेकापच्या संपूर्ण मेळाव्यामध्ये राज ठाकरेंचं प्रमुख पाहुणे म्हणून येणं, त्याचसोबतच राज ठाकरे सहा ऑगस्टला बच्चू कडूंची भेट घेतात आहेत. अर्थातच राज ठाकरे आता विरोधी बाकावरती त्यांचं पदार्पण झालेलं आहे. सगळ्या विरोधी पक्षात विरोधी पक्षातल्या नेत्यांशी ते एकत्रित भेटतात आहेत. आगामी काळात महाविकास आघाडीमध्ये त्यांची एंट्री झाली तर तुमचं काय मत आहे आणि त्या सगळ्या गोष्टींना तुम्ही सामावून घेणार आहात का?
असं आहे की आता हा जर आणि तरचा प्रश्न आहे, पण पहिलं पाऊल त्यांनी एकत्रित येण्याचं घडलं तर उद्धव ठाकरे साहेब आमच्या महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले एक प्रमुख नेते आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागचं सरकार चालवलेलं, त्यामुळं ते या बाबतीत आम्हाला सुचवतील जे काही आवश्यक असेल ते, त्याचं आम्ही स्वागत करू.
सर
सर, सध्या राज्यामध्ये दादरचा कबूतरखाना आणि कोल्हापूरची वंशहत्ती या दोघांचा विषय आता चर्चेमध्ये आहे.
माधुरी,
लोकांच्या भावनांचा अनादर केला जातो आहे आणि त्यामुळे लोक रस्त्यावर उतरत आहेत, अशी परिस्थिती आहे. तुम्ही काय कसं बघताय सर, काय कमेंट करा?
नाही, काल जर बघितलं तर पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा काढून जिल्ह्यात जिल्ह्यात कोल्हापूरला नांदणीपासून हजारो सामान्य नागरिक चालले गेले, त्यांनी मागणी केलेली आहे. आता मला वाटतं की हा प्रश्न सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आता हा प्रश्न राष्ट्रपतींनी त्याच्यात हस्तक्षेप करावा ही त्यांची मागणी आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं एका हत्ती हत्तीनीसाठी एकत्रित येत असतील तर मला वाटतं सरकारने याची नोंद घेतली पाहिजे की किती जिव्हाळ्याचा प्रश्न त्या भागातल्या लोकांसाठी झाला आहे. मुळात याचा निर्णय होण्याच्या आधीच सरकारने हत्तीणीच्या बाजूने आपली भूमिका घेतली पाहिजे होती. आता हत्तीणीला ती आयुष्यभर जिथं राहिली, मला वाटतं बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे. तिचं एज अडतीस वर्ष आहे आणि बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे. सहा वर्षाची असताना ती तिथं आली माझ्या माहितीनं, तर तिला तिथली सवय लागलेली आहे. त्यामुळे सरकारने सरकारला जर वाटत असेल की हत्तीणीची शुश्रूषा होणं आवश्यक आहे तर सरकारने स्पेशल व्यवस्था करणं आवश्यक होतं. सरकार याच्यात तसं सकारात्मक राहिलेलं आम्हाला दिसत नाही. आणि हत्तीण आमची आज वनतारामध्ये गेली. आता वनतारामध्ये देखील तिची व्यवस्था तर चांगलीच ठेवली जाते, त्याबद्दल काही म्हणजे दिसतंय जे व्हिडिओ बघतोय ते, पण तिथल्या जनतेची भावना जी आहे त्या हत्तीणीवर जे प्रेम आहे, उद्या माझ्या घरातला पाळीव कुत्रा जर आणखीन कुठं जाऊन राहिला तर त्या कुत्र्यालाही करमणार नाही आणि मलाही करमणार नाही, तशी ह्या त्या हत्तीणीची अवस्था झालेली आहे. आणि त्या भागातल्या जनतेची लहान दोन वर्षाच्या मुलापासून सगळे आज त्या हत्तीणीची आठवण काढतायत. आणि म्हणून सरकारने देखील त्या भावनेचा विचार केला पाहिजे. शेवटी लोकभावना जास्त महत्त्वाची असते. फक्त त्या हत्तीणीची व्यवस्था शुश्रूषा ही करण्यासाठी काही करणं आवश्यक असेल तर ते वनताराचे डॉक्टर आहेत तेही बऱ्याचशा गोष्टी आता सांगतायत. त्यामुळं त्या दृष्टीनं त्यांनी जर हत्तीणीला तपासलं असेल तर मग ती नांदणीला हत्तीण आणून तिची तशी शुश्रूषा करण्यासाठी प्रयत्न तिथली जनता करेल असा मला विश्वास आहे.
दादरमध्ये सुद्धा कबूतरखाना बंद करण्यात आलेला आहे, ताडपत्रीने झाकून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी जैन समाज नाराज झालेला आहे आणि तो या संदर्भात रस्त्यावर उतरतो, त्या संदर्भात ते सरकारला बोलत आहे.
दादरचा कबूतरखाना आम्ही शाळेत जायचो तेव्हापासून फार वर्षापासून आहे तो. आणि ती मुंबईत काय काय ठिकाणं बघायची तर तो कबूतरखाना हे एक लोकांचं पर्यटनाचं देखील केंद्र असावं एवढी कबुतरांची त्या ठिकाणी हे होते. पण आता काय आहे की नवी संशोधन होत आहेत, मग अमक्यामुळे अमका रोग होतो तमका रोग होतो, असं फार आयडियलिस्टिक आता सगळे प्रेझेंटेशन सगळ्यांची होतात. आणि त्यामुळं हे मान्य आहे की कबुतरांच्यामुळं श्वसनाचे दुर्धर रोग होतात, यात काहीच वाद नाही. त्यामुळे त्याच्यात काय सोल्युशन काढायचं ह्याचं एखाद्यावर ब्लँकेट बंदी घालण्यापेक्षा सरकारने त्यात काय मार्ग काढायचा हे बघितलं पाहिजे आणि त्यासाठी सरकारनेच पुढाकार घेतला पाहिजे. मला असं वाटतं की आज राज्याचे फॉरेस्ट मिनिस्टर माननीय गणेश नाईक साहेब आहेत ते आणि आवश्यकता असेल ते एन्व्हायरमेंट मिनिस्टर यांनी लक्ष घालून याच्यात सोल्युशन दिलं पाहिजे. शेवटी लोकभावनेचा आधार जर सर आदर जर सरकार करणार नसेल तर मात्र लोक अधिक तीव्रतेनं अशा सगळ्या गोष्टींच्या विरोधात लढा द्यायला सुरुवात करतात.
राज्या राज्यात मराठी विरुद्ध मराठी वाद हा सगळा पेटलेला आहे. सारखे जे भाजपचे खासदार आहेत निशिकांत दुबे त्यांच्याकडनं कुठेतरी चिथावणीखोर वक्तव्य सातत्यानं केली जातात. ते पुन्हा एकदा म्हणाले की परप्रांतीय लोकांचा या मुंबईमध्ये मोठा वाटा आहे, ठाकरेंची सेना संपेल असं देखील ते एक वक्तव्य करतात. या सगळीकडे कसं पाहतात?
नाही, मुंबई शहरातले भारतीय जनता पक्षाची लोक कमी पडतायत म्हणून दुबेंची मदत घ्यायचं चालू आहे असं एकंदर माझा अंदाज आहे. आणि इथे मनीष दुबे बसलेले आहेत. मुंबईतल्या हिंदी भाषिकांना एवढा काही तीव्र वाटत नाही, पण अशी टोकाची विधानं करून लोकभावना विरोधात नेण्याचं काम जर होत असेल म्हणून आज आम्ही हा अभियान सुरू केलेलं आहे आमच्या मनीष दुबेंनी, की ज्यांना हिंदी मराठी शिकायचं असेल त्यांना शिकवायची व्यवस्था आहे. आणि मला वाटतं की जे मुंबईत राहत आहेत त्या हिंदी भाषिकांनी किमान प्राथमिक मराठी भाषेची बोलणं आवश्यक आहे. तुम्ही अगदी कुठं फ्रान्समध्ये जरी गेला तरी तिथले दोन चार वाक्य तरी शिकताच फिरायला लागल्यावर, नुसतं टुरिस्ट म्हणून गेल्यावर. लोक इथे येऊन राहिलेली असतील तर मला असं वाटतं की आणि त्या लोकांनाही बऱ्याच बहुतेक सगळ्यांना हिंदी भाषिकांना मराठी येतं. मराठी कामापुरतं ते जरी बोलले तरी महाराष्ट्रातली माणसं ॲक्सेप्ट करतात. आज मा मुंबईत वेगवेगळ्या भाषेची लोकं राहतात, त्यामुळं मराठीला डावलून काही होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
सर, सुप्रीम कोर्टामध्ये खरं तर तेलंगणा तेलंगणाच्या पक्ष आणि पक्षचिन्हाचा संपूर्ण वाद तर सुप्रीम कोर्टात सुरू आहे, निवडणूक आयोगात सुरू आहे, पक्ष कोणाचा काय. तर तेलंगणामध्ये देखील अशीच परिस्थिती उद्भवली आहे. काही आमदारांचा गट जो आहे तो सत्ताधारी पक्षामध्ये सामील होत होताना दिसत पाहायला मिळतोय. त्या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी ताशेरे कडक पद्धतीने ओढलेले आहेत की हा शेड्यूल टेनचा संपूर्ण उल्लंघन आहे. तर संजय राऊतांनी देखील एक पत्र जे आहे ते सरन्यायाधीश भूषण गवई यांना दिलंय की ज्या पद्धतीने तुम्ही खडसावलेलं आहे संपूर्ण स्पीकरच्या सगळ्या निर्णयाच्या संदर्भात तेलंगणाच्या, तसं इथं देखील तुम्ही निर्णय जो आहे तो शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भात घ्यावा, अशा पत्र असं स्मरणपत्र भूषण गवईंना दिलं.
हम्म दिलं ना.
भूषण गवई देशाचे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश झाले. पहिल्यांदा त्यांचे मी आभार मानेन की त्यांनी कोल्हापूरला खंडपीठाची महाराष्ट्रातली मागणी त्यांनी मंजूर केली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला. ज्यावेळी विधिमंडळात माननीय भूषण गवई साहेब आलेले होते त्यावेळी आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं, सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं सही करून हे सुप्रीम कोर्टात ज्या केसेस चालू आहेत, ज्याने टेन्थ शेड्यूलचा उल्लंघन करण्यात आलेलं आहे, त्यात आपण लक्ष घालावं, वेळेवर त्याचा निर्णय व्हावा अशी अपेक्षा आम्ही त्यात व्यक्त केलेली. त्याचवेळी त्यात आम्ही कोल्हापूर खंडपीठ व्हावं, आपण लक्ष घाला, हीच संधी महाराष्ट्राला आहे, तिसरं खंडपीठ व्हावं म्हणून असा आम्ही तीही विनंती केलेली. आणि आणखी काय केलेलं?
विरोधी पक्ष संविधानाचं कुठलंच हे मान्य करत
आणि विरोधी पक्ष संविधान संविधानाचा संविधान पाळलं जात नाही, विरोधी पक्ष नेता नेमला जात नाहीये, अशा मागण्या आम्ही त्यांच्याकडे त्यावेळी केलेल्या आहे. मला असा विश्वास आहे की ज्यांनी पक्ष बदलले त्या टर्ममध्ये तो त्याचा निर्णय लागायला पाहिजे असतो, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाला ने त्याचे निर्णय त्यावेळी दिले नाहीत.
यांचं पत्र वाचलं दिसतं,
आता केसेस पेंडिंग आहेत, किमान आत्ता जरी निर्णय लागले तरी चालू शकतात. आमच्या पक्षाचं आणि शिवसेनेचं चिन्ह हिरावून घेण्यात आलं, नाव हिरावून घेण्यात आलं. संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, पण शिवसेना त्यांच्या हातातून काढून घेण्यात आली. संस्थापक शरद पवार साहेब, पण राष्ट्रवादी त्यांच्या हातातून काढून घेण्यात आला. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातले चीफ जस्टिस आहेत ते, म्हणून ते ऐकत असतील, वाचत असतील, पाहत असतील. मला वाटतं की या सगळ्या झालेल्या अन्यायाला त्यांच्या काळात न्याय मिळेल असं वाटतंय. आणि आमचं पत्र आम्ही त्यांना दिले, ते वाचलं असेल तर मला नक्की खात्री आहे की या अशा स्वरूपाचे निर्णय पुढच्या काळात व्हावेत, आमची महाराष्ट्राची त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
ज्या अर्थी ते, कारण का आम्ही पूर्णपणाने टेन्थ शेड्यूल हा कसा धुळीस मिळाला आणि त्याच्यामुळे संविधान कसं धुळीस मिळालं आहे आणि भारताची लोकशाही पैशाचा वापर करून कशी धोक्यात येते, तो पूर्णपणाने त्याचा विस्तृतपणाने त्याचा उल्लेख केला होता. आमच्या सगळ्यांच्या सह्या आहेत त्याच्यात. माझी शंभर टक्के खात्री आहे की मुख्य न्यायाधीशांनी भूषण गवईंनी ते वाचलेलं आहे. का त्याच्यानंतर त्यांनी दोनदा उल्लेख केला की मला बोलायला लावू नका महाराष्ट्राच्या राजकारणात काय झालंय. आपल्यालाही सगळ्यांना आठवत असेल. मला वाटतं की हे सगळं हे त्यांना ज्ञात आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे कुठल्या पद्धतीने फिरवलं गेलं आणि त्याच्यात कायद्याची पायमल्ली कशी झाली.
सर, मराठी सिखा रही हैं अभी, तो ये कब तक सिखाई जाएगी? बी एम सी चुनाव तक के बी एम सी चुनाव के बाद भी सिखाई जाएगी?
ये आपका बहुत अच्छा क्वेश्चन है। अगर बी एम सी चुनाव में हमारे विरोधी पार्टी की सत्ता आती है तो हम मुंबई के सारे म्युनिसिपालिटी के स्कूल्स है वहाँ खास प्रावधान करेंगे और ये व्यवस्था और अच्छी करेंगे। हम चाहते हैं कि हमारे सारे हिंदी भाषिक भाई जो है वो इस शहर के शहर में आते हैं, बहुत दूर से आते हैं, बहुत कष्ट करते हैं, बहुत काम करते हैं और वहाँ रोजी रोटी यहाँ पे वो कमाते हैं और वो क्या ही मराठी लोगों के खिलाफ नहीं है, ये तो राजनीति वाले लोग हैं जो ये राजनीति खेलना चाहते हैं। ये हमारे महाराष्ट्र में कोई भी हिंदी भाषिक को रास्ते पे रोक के पूछेंगे तो बोलेगा हाँ मराठी तो हमको मालूम है, हम आप बोलो हम समझ सकते हैं। कुछ लोग समझ सकते हैं लेकिन बोल नहीं पाते और कुछ लोग बोलने के लिए और ज्यादा अच्छी तरह से सीखना चाहते हैं। इन सारे लोगों को ये व्यवस्था हमारी राष्ट्रवादी की तरफ से हम कर रहे हैं। लेकिन हमारी मुंबई के सारे हमारे लोगों की सत्ता अगर मुंबई महापालिका में वो तो नक्की है, वो आने के बाद ये व्यवस्था और अच्छी करेंगे हम।
तो दो ब्लास्ट के, के केसों में फैसले आए, एक तो सीरियल ब्लास्ट जो ट्रेन का ब्लास्ट था उसमें फैसला आया और मालेगांव में आया, लेकिन सरकार की भूमिका दोनों मामलों में अलग अलग दिखी। एक तरफ जिस तरह से सीरियल ब्लास्ट का मामला आया तो मुख्यमंत्री की तरफ से बयान आया कि हम अपील में जाएंगे और ए टी एस इसके खिलाफ अपील में गई, लेकिन जब मालेगांव ब्लास्ट आया तो उसमें अलग बातें शुरू हो गई कि हिंदू धर्म को आतंकवाद से ना जोड़ा जाए, भगवा आतंकवाद। ये पूरे दोनों केसों को किस तरह से देखते हैं, क्या कहना है?
ये दोनों केस में सरकार जो बिहेवियर कर रही है, जो जो निर्णय ले रही है, या एक के लिए सुप्रीम कोर्ट जाना पसंद करती है और दूसरे के लिए कुछ बोल नहीं रही, इसका मतलब जाहिर है कि इनको ये दोनों केसेस में पॉलिटिकल एडवांटेज लेने की आवश्यकता दिख रही है, उनको कोशिश होगी ऐसा लग रहा है। मालेगांव ब्लास्ट में भी सरकार ने आगे जाके अपील करने की आवश्यकता है, क्योंकि ये सोलह साल केस चल रही है। इसका मतलब कि बहुत कुछ एविडेंस सामने आया होगा, एविडेंस सामने आया होगा, उसमें से का, काफी लोग स्वर्गवासी भी हुए हैं, तो कुछ एविडेंस होगा और इसीलिए तो सोलह साल ये केस चली। तो इसका लग, इसको लगता है मुझे कि आ, सरकार ने इसके बारे में निर्णय करने की आवश्यकता है।
सर, इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर आप बता रहे थे करकरे जी के बारे में, कहा, आपसे बात भी थी, आप उस टाइम पे पालक मंत्री, क्या कहेंगे?
मैं मुंबई शहर का पालक मंत्री था, तब करकरे साहब की और मेरी सिद्धि विनायक के मंदिर में ही आ, मीटिंग हुई थी। तभी आ, हमारी मुलाकात हुई, तो तभी कुछ आ, थोड़ा टाइम मुझे उनसे बातचीत करने को मिला। उसमें उन, उन, उन्होंने इतना कॉन्फिडेंस जताया कि उन्होंने जो फाइंडिंग्स की है मालेगांव के बारे में वो एकदम परफेक्ट है, एविडेंस बहुत अच्छा है, ऐसा उन्होंने मुझे कहा था। इसीलिए उनका कॉन्फिडेंस देखते हुए मुझे लगता था कि बहुत अच्छी तरह से उन्होंने आ, आ, सारे एविडेंस पेपर पे लाए हैं।
सर, जो आरोपियों को अब बरी किया गया मालेगांव ब्लास्ट केस में, जैसे प्रज्ञा सिंह ठाकुर हैं, उनके बयान आ रहे हैं कि कुछ नेताओं को प्लांट करने की बात कही थी योगी आदित्यनाथ और भी प्रधानमंत्री आर एस एस लिया, प्रमुख का नाम लिया तो
आर एस एस प्रमुख का भी नाम लिया उन्होंने, कि उनका भी नाम जो है वो देने के लिए कहा गया था.
कहा गया था, ये सब बातें कह रहे हैं। तो सर क्या कहना चाहेंगे, आप उस टाइम पे पालक मंत्री थे?
मैं ये जो नाम आज अभी बड़े बड़े नेताओं का नाम लेते, वो करकरे जी ने कभी ये नाम मेरे सामने तो नहीं लिया था। मुझे नहीं लगता ऐसा कुछ।
Sir, do you believe in the Sanatan? आपको ये theory पर
That is the question Mister Awhad may have already replied to you in the afternoon, and I would not like to comment on this because he is uh, the authority on uh, Sanatan and uh, the views uh, of Indian people about Sanatan.
नहीं सर, हिंदी में जानना चाहेंगे।
Chala.